सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
कोयना धरणाचा विसर्ग वाढला, पलूस तालुक्यात कृष्णेच्या पाणी पातळीत वाढ, आमणापूर पुणदी पूल पाण्याखाली, दुपारपर्यंत भिलवडी पुलावर पाणी येण्याची शक्यता. सातारा जिल्ह्यात कोयना धरण पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या अतिवृष्टीमुळे कोयना धरणातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे सांगली जिल्ह्यातील पलूस नदीकाठच्या गावांमध्ये पाण्याची पातळी झपाट्याने वाढत आहे. या वाढत्या पाण्याच्या पातळीमुळे नागठाणे बंधारा मंगळवारी सकाळी पाण्याखाली गेला असून त्यामुळे शिरगाव गावचा संपर्क तुटला आहे. आमणापूर अंकलखोप पूल मध्यरात्री पाण्याखाली गेला, तर आज सकाळी पुणदी जुनेखेड पुलावर पाणी आलं आहे. यामुळे या दोन्ही मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. बुर्ली, आमणापूर, धनगाव, भिलवडी आणि अंकलखोप येथील नदीकाठच्या पोटमळ्यांमध्ये पाणी शिरलं आहे. याशिवाय आमणापूर येथील लिंगायत स्मशानभूमी देखील पाण्याखाली गेली आहे. मंगळवारी दुपारपासून औदुंबर येथील दत्त मंदिरात पाणी शिरल्यानंतर रात्री श्रींची मूर्ती वरील देवघरात हलवली आहे. गेल्या 24 तासात कोयना धरण परिसरात विक्रमी पावसाची नोंद झाली आहे. यामुळे धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. या 24 तासात नवजा येथे 387 मिलीमीटर, कोयना येथे 270 मिलीमीटर आणि महाबळेश्वर येथे 308 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आज 20 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 8 वाजता कोयना धरणातील पाणीसाठा 101.46 TMC, 96.40% इतका झाला आहे. धरणात पाण्याची आवक 1,21,700 क्युसेस असून कोयना धरण रेडियसमधून 93,200 क्युसेस आणि पायथा गृहातून 2100 क्युसेस असा एकूण 95,300 क्युसेस पाण्याचा विसर्ग कोयना नदीपात्रात सुरू आहे. सातारा जिल्ह्यातील सर्वच धरणात विसर्ग सुरू आहे. धोम धरण 10,373 क्युसेस, कन्हेर 7,629 क्युसेस, उरमोडी 4,368 क्युसेस, तारळी 3,377 क्युसेस असा विसर्ग सुरू आहे. तर सांगली जिल्ह्यातील वारणा धरणातून 39,663 क्युसेस विसर्ग सुरू आहे. पाण्याची पातळी वाढत असल्याने प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला.